कुठलाही संकल्प हा सत्य जेव्हा असतो तेव्हा नारायण तिथे प्रत्यक्षात हजर असतात. सत्यनारायण या शब्दाचा अर्थ आहे मानसिकतेने नारायण मनी धरून सत्याची कास ठेवणं. त्याला पूजेचं रूप देणं ती वेगळी गोष्ट. त्यामुळे धर्मस्थापनेचे नर ते ईश्वराचे अवतार झाले आहे बहुत होणारही आहे. जेवढे काही क्रांतिकारक आहे हे प्रत्यक्ष देशाच्या स्वातंत्र्यासाठी अवतरलेले एक प्रकारचे स्वतंत्रतेचे संतच असे म्हणवले जातात. देशभक्ती आणि देवभक्ती या दोघांमध्ये सुद्धा धर्माचं फार मोठं स्थान आहे. म्हणून आपण पाहिलं असेल, ज्या ज्या क्रांतिकारांना शिक्षा झाली, मग ती काळ्या पाण्याची असो किंवा जेलची असो, साधी शिक्षा, त्या त्या क्रांतिकारांनी त्यांच्या एकांतवासाचा अनुभव हा धर्मामध्ये उतरवला. टिळकांनी सुद्धा ज्या रचना केल्या गीतेच्या त्या मंडालेच्या तुरुंगात केल्या. नवे नवे चाफेकर बंधूंनी सुद्धा जे कवणं केलेत ते देशभक्ती देवभक्तीच्या वरचे होते, ते एकांतवासाच्या तुरुंगवासामध्ये केले. तदनंतर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सुद्धा जी काही देशभक्तीवर कवणं लिहिली ती सगळी अंदमानच्या तुरुंगात लिहिली. त्यामुळे हे देशभक्ती जरी म्हणली होती तरी एक वाक्य पण नेहमी लक्षात असू द्यावं की देव आणि धर्म याच्यामध्ये कुठेतरी देश येतो आणि त्या देशाचं आपण काहीतरी देणं लागतो. नवे नवे 1857च्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये आम्ही आता जसं साहेबांनी माऊलीची एक ओवी म्हणून दिली आणि त्याच्यात पृथ्वीला मेदिनी असा शब्द दिलेला आहे. मी त्याला अजून एक छोटीशी क्लुप्ती जोडतो, बोलायची सवय आहे त्यामुळे बोलून मोकळं व्हावं, मनात काही ठेवू नये बरं का. आणि भक्ती स्वतंत्रता देते, हा भागवत धर्माचा पाया आहे. 1857च्या संग्रामामध्ये वंदे मातरम हे गाणं सर्व क्रांतिकारांच्या मुखावर होतं. आता भारत मातेला जमिनीचा तुकडा न म्हणता मातृत्वाचा अधिकार दिला गेला. आपण अजूनही जमिनीला आई म्हणतो, गाईला आई म्हणतो, आणि याची सुरुवात कुठून झाली असेल नाही माहित ना, त्याच्यासाठी एखादा साधू पाहिजे असतो. तर ही देवाला जमिनीला मातृत्वाची भूमिका देण्याची सुरुवात कुठून झाली असेल मेदनकर साहेब? त्याचं चित्र तुम्ही लावू शकत नाही, कारण की ते तुम्हाला कोणी सांगितलंच नाही. तर सर्वात पहिले या जमिनीला दुष्टांच्या पासून सोडवण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर ते परम महाविष्णू भगवान श्री विष्णूंनी वराह अवतारामध्ये केलं. त्यावेळेस त्यांनी भूदेवीला सोडवलं आणि त्यामुळे पृथ्वीला भूदेवी हे नाव धारण झालं. आणि तेव्हापासून विष्णूंनी दोन पत्नी आणि त्या पत्नींचं पतित्व धारण केलं, एक श्रीदेवी आणि दुसरी भूदेवी. लक्षात आलंय? त्यामुळे पहिला क्रांतिकारक जर कोणी असेल ज्यांनी या पृथ्वीला राक्षसी वृत्तीपासून परावृत्तीपासून मुक्त केलं तर पहिला क्रांतिकारक कोण आहे? आद्य ऐकलं होतं का? नाही. आणि त्याच महाविष्णूंच्या प्रांगणामध्ये आपण सर्वजण एकत्र आलेलो आहे. त्यामुळे या सर्वांना नमन. हे 2000 चित्र आहेत, नवे नवे हे 2000 दीप आहे ज्यांनी इथे स्वातंत्र्याची ज्योत पेटवली. या सर्वांना आपल्या सर्वांच्या माध्यमातून प्रणाम करतो. श्रावणाचा महिमा आहे, सिद्धेश्वरांना आपण विसरू नये. हरी आणि हर हे दोन्ही जिथे असतील तिथेच क्रांती होऊ शकते आणि ती क्रांती अध्यात्माची पण असू शकते, देशसेवेची पण असू शकते, लोकसेवेची पण असू शकते. मला आनंद आहे या उपक्रमामध्ये आपण सर्वजण सम्मिलित आहात. ही त्यागाची भूमिका आहे, देशसेवेची भूमिका आहे, याला आम्ही वंदन करतो आणि ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीतर्फे एवढीच विनंती करू इच्छितो की यानंतर सुद्धा हे प्रदर्शन भरावे आणि ते चांगल्या पद्धतीने नियोजित करून आपण अतिशय चांगल्या उत्तम कम्युनिकेशननी सहकार्याने याच्यानंतर सुद्धा गठीत करू शकतो. त्यासाठी आपण सर्व प्रयत्नरत राहावं. ज्ञानेश्वर भगवान विष्णू.
धन्यवाद महाराज. आज.